इतिहासाच्या दृष्टीनं शिर्के घराण्याला त्यांनी ज्या पद्धतीनं खलनायक दाखवायचा प्रयत्न केलाय, म्हणजे त्याच्यामध्ये गणोजी शिर्के,
म्हणजे काय केलंय? नाही, शिर्केंचा ते एकूण त्या स्वराज्याच्या संदर्भातली त्यांची भूमिकेसंदर्भात आक्षेप आहेतच ते.
शिर्क्यांचे स्वराज्याच्या संदर्भात आक्षेप आहे.
हा.
शिर्के हे औरंगजेब शिर कान्होजी शिर्के हे औरंगजेबाकडे खूप अगोदर गेलेले आहेत.
हा.
संभाजी महाराजांना पकडलं सोळाशे एकोणनव्वद ला, पण कान्होजी हा अगोदर गेला आणि गणोजी शिर्के जो आहे, जो संभाजी महाराजांच्या पत्नीचा भाऊ होता, तो स्वराज्यात होता, तो थोडा नंतर गेला.
हा. हा. हम्म.
पण या सिनेमात गणोजी आणि तो कान्होजी या दोघांना, ते शिर्के नाव त्यांनी घेतलेलं नाहीये, पण या दोघांना त्यांनी संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये प्रमुख भूमिका केली.
हम्म. हम्म.
आणि एवढंच नाही तर शेख निजाम मुकर्रब खान कोल्हापूरला होता, तिथून आंबाघाटातून संगमेश्वरापर्यंत जाण्याचा रस्ता या दोघांनी स्वतः ते टॉर्च घेऊन म्हणजे मशाली घेऊन दाखवला.
हम्म. हम्म. दा दा असं
हे जे काय दाखवलंय ते त्या गणोजी शिर्क्यांच्यावर अन्याय करणार आहे. ते जरी तिकडे गेले असले तरी संभाजी स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला पकडून देण्या एवढा नालायकपणा त्यावेळेला
त्यांनी नव्हता.
मराठ्यांमध्ये नव्हता.